नगर महापालिकेच्या कार्यकारी मंडळाची मुदत बुधवारी 27 डिसेंबरला संपल्याने महापालिकेच्या प्रशासकपदी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची नियुक्ती राज्य शासनाने केली आहे. गुरुवारी 28 डिसेंबरला रात्री उशिरा हा आदेश काढण्यात आला. डॉक्टर जावळे यांनी प्रशासक पदाची सूत्रे हाती घेताच शुक्रवारी 29 डिसेंबरला महापालिकेच्या मुख्य इमारतीच्या सर्व विभागांना भेटी देऊन विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना आपापली प्रशासकीय कर्तव्ये तत्परतेने पार पाडण्याचे स्पष्ट निर्देश दिले. यावेळी डॉक्टर जावळे यांनी सर्व विभाग प्रमुखांना आपापला विभाग आणि मनपा मुख्य इमारत स्वच्छ करण्याचे निर्देश दिले आहेत. त्याचबरोबर गैरहजर कर्मचाऱ्यांची माहिती मागवून विभागात असलेल्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांची देखील माहिती संकलित करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. कामचुकार आणि निर्देशांचे अनुपालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेतही त्यांनी दिले. महापालिकेत आता प्रशासक राज सुरू झाल्याने प्रशासक म्हणून महापालिका प्रशासनाचे सर्व अधिकार डॉक्टर जावळे यांच्याकडे आले आहे. प्रशासक पदाच्या कालावधीमध्ये शहराचे अनेक प्रश्न ते कसे हाताळतात याकडे नगरकरांचे लक्ष लागले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.